वाजलेत साडेचार आणि ऊन तर असं लागायला लागले जणू काही एक दोन वाजताचं ऊन पडलंय असं तर दिसायला लागले. पण आम्ही आता चाललो बाहेर. मिस्टरांचं एक पार्सल पण आणायचे, दोन दिवस झाले ती माणूस देण्यात झाले, त्याच्यामुळे आम्हीच जाऊन घेऊन येणार आहोत. आणि येता येता काही थंड पण पिऊन येऊयात, कारण <laughs> असंच पिण्याची इच्छा झाली, गरमी होईल खूपच म्हणून. चला उठा, झालं असलं तर. ह्यांच्याच नखरे बघून घ्या निसते. काय मिस्टर नका ना तसं करू तिला. थांब रे बाळा, ती त्या पोरीनं डोक्यावर ठुल्याच लय झालं, स्वतःहून ठेवायचंय का? आम्ही ठुलेलं नको का तुला?
मी मौला हाय, मी अगं गोबला हाय, मी मौला हाय, मी अगं गोबला.
चला.
मांजर मांजर मांजर.
<laughs> चला उठा, विसरा की डोकं तुम्ही. तर आम्ही आता घेतो एक दाबेली आणि आंब्याचा रस. मग तुला काय घ्यायचं बाळा? नाही तुला काय प्यायचं? तुला काय खायचं सांग मला. पप्पाने बघ काय आणलंय.
बोल मावल्या.
वर करा की ही खालून सांडल. <laughs> धर, तिला दाखवा की एकदा, तिला दाखवा ना एकदा. हे पाणी नाही, सुरू सुरू किती घाण करते ही नुसतं पुरगी.
हो, पिसू आहे का?
हो बघ मी माही नको नको तर बस मग. हो मी पिते. हो इकडे बघ. होय. तर आता आम्ही आलेलो आहोत बाहेरून, काय ते ज्यूस वगैरे पिला, कच्ची दाबेली खाल्ली आणि पार्सल पण घेऊन आला. तर मिस्टरांनी हे घेतलेलं आहे व्हाईट शर्ट, बघा कसलं छान दिसायले, खरंच छान दिसायले मिस्टर. हम्म
मावल्या कसं दिसायला मग मला कसं दिसायला?
छान दिसायला म्हणा पप्पा. आणि बघा उंदीर आमचा काय करते इथं. काय करते तू? हं?
तुला रिपेअर करायला लागली.
हो. छान आलाय.
ठीक आहे.
आणि येता येता हे टरबूज एक घेतलंय पन्नास रुपयाचं. तिला खायचंय हो, किती वेळ झालं या पुरीला. मागापासून झालं याच्यात बोट घालायली पुरगी. आलं तसं तो का खोलायचं पिल्लू, फोडायचं.
चाकू आहे ना मग.
हा ना की प्लेट आली चाकू तिकडून. हा ना माझ्या वंचराला खायचं. किती वेळ झालं पिल्लू माझं, किती वेळ झालं झटायला त्याला.
माझा एक फोटो काढ ना, बघू दे मला कसा आला.
बरं काढते.
मग काय?
बरं.
हां, हां. चार तास कसं काय दाखवू लागलं एवढं?